तर नमस्कार मित्रांनो, तर साक्षीच्या बर्थडेची आम्ही तयारी केली आणि इकडे बघा सोनू भाऊ आणि त्यांचे मित्र हे आपल्या साक्षीच्या बर्थडेला आलेले आहेत. हे सोनू भाऊ हे बघू शकता इकडे. चला भाऊ बर्थडेला चला
चला चला चला चला चला, ए चला, आरो चल बाळा, चला आत्याच्या बड्डेला, चला आत्याच्या बड्डेला, चला चल चल चल, उतर उतर उतर.
चला चला लवकर. साक्षीला बघतो मी काय करायची ती. साक्षी साक्षी बघ रेडी झाली काय? ओके राव, एक नंबर दिसायला लागली.
केक कधी कापायचं? चला.
आणि ह्या सोनू भाऊच्या ताई पण आल्या. ताई बघा इकडे मित्रांनो, हे ताई पण आल्यात आणि सोनू भाऊ बघा इकडं. भाऊ बसा की.
हो बस बस, चला चला, झाली का तयारी?
हा आणि ही आली आत्या, साक्षीची आत्या. आणि इकडं आजीबाई.
अरे बाबा काय म्हणतो, अरे भूक लागली की आम्हाला.
थांब की आता बर्थडे करू दे ना.
कावा जेवाय तरी घालवी ताव कावा नाही.
नातीचा बर्थडे आहे की तुझ्या, थांब थोडं.
हा होय बर्थडे खाय, पण आता 4 वाजाय घालवी का पाठ. हा जेवायला आता किती भूक लागली.
तुला का कळ ना, 8 वाजायला लागले. <laughs>
तुमचं काय होय ना गेलं बाबा.
अय साक्षी हाय उरक की, एवढा उशीर असताय वय.
झालं झालं आता.
तिथं मी समजा रेडी करून ठेवलं आणि लागली शिकाराय
तिथं नको, इथं वाटचाल करायचं.
लगे इथं लाईटीचे किडे पडते ती.
बर.
चला
उरका की मग तुम्ही, मी कवर झाले नसेल बसले.
हा चला चला चला, बसा बसा. बस
तुम्ही हिंडायला इकडे तिकडे इकडे तिकडे.
मग चला, मग लागलो तुला.
चला मग.
चला
ए इथं उजाड करा की रे.
हा हो चला.
चल बा.
आणि आमचे मित्र ऊसतोडीचे मित्र आम्ही ट्रॅक्टरवर राहतो, तर ही पण आलेत साक्षीच्या बर्थडेसाठी. आणि इकडं काळू महिना पण आहे आपली. आणि ही साक्षीची मोठी बहीण लातूरून आल्या. आणि इकडं साक्षीचं सेटअप केलं ही, हे आपल्या घराच्या पुढे. हो इथं सेटअप केलंय. नाही इथंच बरं आहे, तिकडं हे आहेत सगळे किडे बिडे आहेत. अय, तिकडे किडे आहेत. हा तिकडे किडे आहेत. हा इकडे आहे बॅटरी लाव मोबाईलच्या. लोक आहेत तिथं वाहन बिन.
आणा रे इथं पोरं
चला हा
आणा इथं पोरं. आणलं की मग उठ.
कुठं? अय इकडं आणा, इकडं इकडं आणा.
काय ते आणा.
हे घरामध्ये इथं घ्या.
दिशा आणते टाकी.
इथं अंधार असल्यामुळं, हा अंधार असल्यामुळं इकडं जरा.
हा ना.
अय बघा ही सोनू भाऊचे पिल्लू आहेत दोन.
हा जो
होय इथं. हा, साक्षी रेडी झाली. हा, लवकर उरका. हा, आणि साक्षीसाठी केक आणलाय बघा इकडं.
दुसरे आणायचे मला बी सांगितलं नाही. चला म्हणे सगळेच. हा,
साक्षीचा केक दाखवा एकदा. बघा हे. साक्षीसाठी एक केक आणलाय नंबर एक मागात. या साईडला गेला या काय सांगा. हा, सांगितलं
ते असं करायचं, कपट त्याच्यावर ठेवायचं.
थांब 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 थांब, पुन्हा पुन्हा
एक साईडला गेला का?
कपाट काढा.
त्याला काढायचं ठेवून त्याच्या बाजूचं काढायचं कवर.
तसंच ठेवायचं, तसंच कपट असं करायचं
थांब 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 थांब. आपल्या एक कली धरण्यानं झाला काय तसं. बसाय पोरे.
आणि तसं दुमतायचं, दुमता त्याला.
त्याला साईडनं काढायचं.
दादा आणता सगळ्याला बोलून. असं करा, असं ते
इकडे बाळा.
राहू द्या त्याला खालीच तसं भाऊ, ते खालीच राहू द्या, त्याच्या खालीच राहू द्या.
खाली राहू दे,
काय
हा, आणि त्याच्यावरली ती मेणबत्ती आणली का?
राहू दे, असं बी राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
आणली का? थोडं माग पडेल तिकडं पलीकड तिनं. धर ह्या पूर्वाला शारदाला ती बोलून हा, बस चला म्हणा खुशीला हा बरोबर साखर मम्मीकडे खुशीच्या मम्मीला ते सगळ्या
होतंय का ते?
मी जाऊ का तिकडे?
तुला नाही सूर्याला म्हणाले ना.
इकडं इकडं बाजू इकडे आत्याला बसू दे.
त्याला इकडे घ्या बरं.
ए बाळा इकडे येतो.
अरे
गेले पैसे.
ही खुर्ची मागं पडलं बरं दीदी.
पाणी पाणी ते.
राहू दे, राहू दे.
अरे दादू
त्याला इकडे घ्या आता पाय तिच्या खाली.
थांब, उलटं करते मी.
चल इकडे.
पडेल तिनं, माग नको.
अरे इकडे द्यायची, आत्याला द्यायची का तिकडे?
हा, केक भारी आणलाय बघ. केक भारी आणलाय.
पैसे दिले.
पैसे द्यायचं सगळ्यांनी.
एवढे मोठे पैसे दिले एक चॉकलेट खायला. माग सरतो आता, याला माग घ्या.
इकडे इकडे
हा गडबड मध्ये पाडून देईल खाली.
काय? बघा मित्रांनो, ह्या आपल्या सोनूभाऊच्या वाघान बघा
पैसे दे, आत्या पैसे बाळा, पैसे आत्या पैसे
बघा साक्षीला 5 रुपये देत.
हातात द्यावे, हातात पिल्ल्या हातात द्यायचं.
हातात दे ना, हातात दे आत्याच्या.
हाताच्या हातामध्ये. हा, त्याचा बिस्किट पुडा खा. बघ त्या बाळान देत तुला पैसे.
आंटी खुश झाला राव.
खाते.
हा, पारले का? कोणता खायचा? नग नग आता वागा.
अजून एक
आता बस झालं.
नाही नाही, बस झालं आता.
बोला ना.
निवडा, निवडा, निवडा.
काढा फोटो.
माणसं त्यांच्या जरा हे करा.
काय सोनं
मला काय
लग्नाचा पण हे एकच म्हणायचं.
काल लग्नाचा होता.
म्हणून सांगितलं लवकर.
हॅलो.
काल केला का? काल केला नाही की?
नाही पुसले दादा तुला.
काल केला नाही. कशाला करायचं?
हे दोन एकच.
हे
एकच करायचा.
ऐ, इकडं तर पाडून देशील खाली.
ओय या ना.
चल इकडे वाट झालं.
काय खरं नाही पोरांचं.
यूज का नंबर.
कोणाला लावलं का बोलायला?
सोबत व्हिडिओ कॉल आल्या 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 मोठा व्हिडिओ कॉल होता. व्हिडिओ काढला एवढं तर मला मी एडिटिंग केली का आज? एडिटिंग पिनिंग करतो बाळ एक वस्तू एडिटिंग करीत बसतो. बस आम्ही दिसायला ना ते लांबून आलो.
पाया पुरू कर तुमच्या रे. चला बरं, केक कापला गेला की नेऊ आता, थांबू नको इथं.
चालेल. पोरं काय शांत बसत नाही.
कधी केक कापणार?
आता कापला गेले की नेऊ.
ह्याच्यातलं मध्ये तुम्ही सोबत आलं कोण होतं रे?
हा ते की माझा पास होता ना नाही नव्हतं ते आमच्या गावाला होतं मास्तर.
ही आता मध्ये आली ती का? आज लय गडबड करले बाया, कसं होईल की मला काय कळायला गेलं.
अचानक तू ध्यानात आलं जायला म्हणलं ती नाही आला आज. लगेच बंद केलं आम्ही. मग एवढी जण सासला थांबला होता.
ती नग म्हणलं ना ते नव्हतं तिला
हा.
दोघं जण दोन चाकू घ्या ती.
हा
दोघं जण दोन चाकू घ्या.
बरे वा.
ए, अरे अरे.
दादू.
ए अरे सरक बाजूला, त्याचं काय मध्ये मध्ये.
भया.
साखर खायची वय आहे तुझी, साखर खायची वय आहे.
काढून घेतो मी. जाते का काहीतरी तसा हातात धरायचा होतो.
बघू इकडे, द्या इकडे.
रतन भाऊ, ओके, झालं का लगेच निघू आपण.
फोटो काढायचा मोबाईल देतो कोणातरी मला सांगितलं.
लई ताण द्यायली पोरं.
मी बी जाऊ का बसून मला? अरे का बाबा.
मित्राचा वाढदिवस म्हणून चार्जिंग लावला माझा
कॅम्पावर.
इकडे बस ना बाई, इकडे बस, इथं बस, इथं बस.
कोण गेलं कॅम्प?
संतोष.
पैसे बिना ह्याला
बाहेर कुठे गेला का?
मला जायचं पुन्हा.
आहे कुठं नाही की इथं कॅम्प गेला. गेला काय की गोरे?
अरे मेणबत्ती लावा ना.
ए बघा इकडे.
कुलदीपा, कुलदीप, मेणबत्ती लावा.
आला शिकवले साहेब गडे.
डबल आणणार मी.
अरे.
चल बस गाडीत चल. ए, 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 काय करायचं आपलं? काय काय ए ए काय करावं?
ए दर जाणे पुरा. ए पुरा दर जाणे.
थांब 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 थांब. ए, जा बाहेर.
या.
उठ रे.
आमचा
केक खायचा? केक केक खायचा का आपल्याला? हा बरोबर.
ओय आंटी, केक बसा आंटीच्या बरोबर.
तिथे कवा शांत बस बर्थडे करताय.
केक द्या केक. हा हा केक.
बाळा ए नाही बाई.
हा हो का चाकू, हो का चाकू. हा धरा चाकू, धरा धरा आई. धरा हातात. लावू का एकदा?
हा, असं कापायचा.
हे म्हणा, हॅपी बर्थडे म्हणा चला. हा, लागते लागते तसं आता ते.
ए मुंडक
येत आहे ना तुला?
ए म्हणून त्या साईडला काढताय, उडते देऊ.
आपण नाही कधी.
दादा, म्हणून का साईडला घे.
हा दोन काढायचा, दोन दोन.
दोन दोन काढत आहे, दोन
दादा, म्हणून का साईडला घे बघ आपण.
आपण नाही कधी चिटवेल.
दोन ना काय होतंय?
दोन जास्त जाळ लागते.
तीन ना लागत आहे.
नाही का?
Happy
happy birthday. कापा कापा केक, केक कापा.
Happy birthday
cake कापा, केक.
कापा. Happy birthday to जा.
birthday to you संपलं.
ए कॅन्डल
तिचा एकटीच आहे बर्थडे लागणार नाही.
हा,
चला.
कुणाला देऊ नका.
घाल की तिच्या तोंडात.
नाही, कुणाला देऊ नका, ती तिला एकटीला खाऊ द्या.
दादाच्या मोठा दे जरा.
अय,
फोटो काढा.
त्यांना बोललो ना, त्यांना बोलव म्हणलं
कसं असतंय हो?
तोंडात नसेल आज.
बसले. त्यांना बोलून म्हणलं जरा केक चारायला भाऊला.
भले भले
ऑटो मध्ये गेले तर.
बाय भाऊ.
उभा असं तोंडाला लावायचं.
रिक्षा सोबत काय का? नाही,
नाही, काळू महिना ते असं सरळ काढ, सरळ वाट.
साईडला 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 ठेव.
ए
काळू महिना गती ए
हा.
हा, चाला काय, चला साईडला निघा.
मला काय माहित नाही रे बाबा.
वागा वागा पळ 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 पळ.
ए केलं काय चिवडा पिडा?
हा, झालं.
हो.
हो.
बाया कुठं कर ना.
ये.
कापून तुकडे तुकडे कर ग.
ए दादा, दादा, ए दादा,
दादाला चालते.
दादा, केक केक तर.
जा. फोटो बी काढा ना तुझ्या मोबाईल मध्ये, काढ ना फोटो.
नाही, मी नाही काय खातो म्हणलं की
दे दे.
जरा मोठा घे ना, आता दिसू दे.
जेवण जेवण खाऊन जातो आम्ही.
हा फोटो काढ खुलते.
थांबा थांब, मी काढतो फोटो.
मोबाईल
तोंडाला लावते घ्या.
काढा फोटो.
साक्षात तू बी लावते तोंडाला.
जवळ जवळ आहे, हा.